हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 29वा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्याच्या पहिला जो पॅरेग्राफ आहे तो बराच मोठा आहे आणि आज आपण त्या पहिल्या पॅरेग्राफच्या खालून 5व्या ओळीपासून वाचायला सुरू करत आहोत. तर सुरू करण्याआधी आपण श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील प्रभुपाद आता तात्पर्यात पुढे सांगता आहेत, लिहित आहेत, जीवांना त्यांच्या विशुद्ध अवस्थेत भक्त म्हटले जाते. तर सगळे जीव आहेत, भगवंतांचे अंश आहेत आणि त्यांचं स्वरूप काय आहे? जीवेर स्वरूप हय कृष्णेर नित्य दास. जीवाचं स्वरूप हय म्हणजे आहे, कृष्णेर कृष्णाचे नित्यदास. तर सगळेच भगवंतांचे नित्यदास आहेत, भक्त आहेत. मात्र हे जीव या भौतिक जगतात येत आहेत तेव्हा ते आपण दास आहोत भगवंतांचा, हा संबंध आहे, भगवंत माझे स्वामी आहेत हे विसरून गेलेले आहेत. म्हणजे जीवांना आपल्या स्वरूप स्थितीचा विसर पडलेला आहे. मात्र जसा हा जीव भक्त संघामध्ये येऊन भगवंतांची भक्ती करायला लागतो तेव्हा काय होतं, <clears throat> तो भक्तिमय जीवन जगायला लागतो, भगवंतांविषयी श्रवणम कीर्तनम करायला लागतो आणि हळूहळू त्याचं शुद्धीकरण व्हायला लागतं. त्याच्या जीवनाचे केंद्रबिंदू आता भगवान श्रीकृष्ण बनतात आणि मग भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठीच तो प्रत्येक कार्य करतो. तर असा जो भक्त आहे तो भगवंतांच्या कृपेने विशुद्ध अवस्था प्राप्त करतो. म्हणून इथे म्हटलंय की जीवांना त्यांच्या विशुद्ध अवस्थेत भक्त म्हटले जाते. भगवंत हे त्यांच्या भक्तांचेही भक्त बनतात. तर जसं ह्याच्यासाठी आपण उदाहरण बघू शकतो की कशा रीतीने भगवंत आपल्या भक्ताचेही भक्त बनत आहेत. तर <clears throat> द्वापार युगामध्ये जी कृष्णलीला भगवंतांनी केली त्यामध्ये पांडव आहेत ते भगवान श्रीकृष्णांचे महान भक्त आहेत आणि त्यांचा भगवंतांवर खूप भगवंतांवर त्यांचा पूर्ण विश्वास आहे, ते भगवंतांवर खूप प्रेम करतात. सदैव हे पांडव आहेत ते भगवंतांच्या चिंतन स्मरण मध्ये असतात आणि भगवंत आहेत ते सुद्धा या पांडवांबद्दल नेहमीच विचार करत असतात. असे आपण अनेक सारे प्रसंग बघतो या कृष्णकथा वाचताना की पांडवांबरोबर भगवंतांनी प्रेमाचं आदान प्रदान त्यामध्ये केलेलं आहे. तर त्यांचा महान भक्त असलेला जो अर्जुन आहे, मित्र पण आहे तो त्यांचा, तर त्याच्यावरच्या प्रेमापोटी भगवान श्रीकृष्ण त्याचे या कुरुक्षेत्र युद्धभूमीवर सारथी सुद्धा बनतात. हे युद्ध थांबवण्यासाठी काही तह होऊ शकेल का ह्या विचारासाठी पांडवांसाठी भगवान श्रीकृष्ण हे कौरवांकडे शांतिदूत म्हणून आलेले आहेत. तर म्हणून इथे समजवलेलं आहे की भगवंत हे त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या भक्तांचेही भक्त बनतात. तर भगवंत आहेत ते भक्तांचं स्मरण चिंतन करत असतात. तर ह्यासाठी एक गोष्ट सांगितली जाते की एकदा हनुमान आहेत त्यांना समजलं की प्रभू श्री रामचंद्रांकडे एक डायरी आहे आणि ज्यामध्ये त्यांनी आपल्या सगळ्या भक्तांची नावं लिहिली आहेत. उत्सुकता खूप होती आणि त्यामुळे हनुमान गेले प्रभू श्री रामचंद्रांकडे आणि म्हटलं, मला पण दाखवा ना ती डायरी. तर डायरी बघताना यादी बघितली तर हनुमानाचं नाव कुठेच नव्हतं. तर हनुमानाला आश्चर्य वाटलं, अरे माझं नाव कसं बरं यात नाहीये. तर हनुमानाच्या चेहऱ्यावर जे चकित भाव आहेत ते प्रभू श्री रामचंद्रांनी बघितले आणि मग त्यांनी एक छोटीशी डायरी त्याच्यासमोर धरली आणि म्हटले की हे बघ, यामध्ये मी ज्यांचं स्मरण करतो त्या भक्तांची यादी आहे. आणि हनुमानाने पाहिली ती जेव्हा यादी, तेव्हा त्यामध्ये हनुमानांचं नाव हे पहिलं लिहिलेलं होतं. तर अशा प्रकारे भगवंत पण आपल्या भक्तांचं स्मरण करत असतात. <clears throat> आपल्या महाराष्ट्रामध्येही महान संत मंडळींच्या कथा आपण ऐकत ऐकत मोठं झालेलो आहोत. तर असे हे जे महान भक्त आहेत त्यांनी भगवंतांवर खूप प्रेम केलं, विविध भगवंतांच्या सेवा केल्या आणि त्यांच्या या भक्तांच्या सेवेला आदान प्रदान करण्यासाठी, प्रतिसाद देण्यासाठी भगवंतांनी सुद्धा या भक्तांची विविध कार्य कामं केली. जसं आहेत महान संत आहेत जनाबाई, त्यांच्याबद्दल आपण जाणतो की संत नामदेव आहेत त्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्या भक्ती करायच्या आणि संत नामदेवांकडे जे कोणी भक्त येत आहेत त्यांच्यासाठी त्या स्वयंपाक करायच्या. स्वयंपाकासाठी रोज पहाटे उठून दळण दळायला लागायचं.
तर भगवान श्री विठ्ठल भगवंतांसाठी ती नेहमीच ही जी संत जनाबाई आहे, जी विठ्ठलाची महान भक्त आहे, ती अभंग गायची. दळताना म्हणायची, दळीता कांडिता तुझ गाईन अनंता. हे मी जी दळण करते आहे, धान्य दळून काढते आहे या जात्यावर, तर हे भगवंता, हे अनंता, तुझं स्मरण मी करते आहे, तुझी गीते मी गाते आहे, तुझ्यासाठी अभंग मी गाते आहे. तर तिचं हे भगवान विठ्ठलांवरचं प्रेम पाहून साक्षात विठ्ठल भगवान तिच्याबरोबर दळण दळायला बसायचे. तर आजही संत जनाबाई आहेत, त्यांचे अभंग गात गात भक्त मंडळी आहेत ते पंढरीची वारी आहेत ती वाट आहेत ती चालतात. ते म्हणतात, नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे. तर अशी ही जी संत जनाबाई आहेत, नामदेव आहेत, अनेक सारे भक्त संत मंडळी आहेत ज्यांच्याशी भगवंत विठ्ठल आहेत त्यांनी प्रेमाचं आदान प्रदान केलेलं आहे. आणि म्हणून इथे म्हटलंय की भगवंत हे भगवंतांच्या भक्तांचेही भक्त बनतात. पुढे वाचते आहे, भगवंत आणि भक्तामध्ये जर परस्पर पूरक संबंध नसेल तर ते सविशेष तत्वज्ञान असू शकत नाही. तर सविशेष तत्वज्ञान किंवा सविशेषवादी तत्वज्ञान म्हणजे काय, तर <clears throat> ज्यामध्ये मानणं, स्वीकारणं काय की भगवान श्रीकृष्ण हे सच्चित आनंदमय असे दिव्य विग्रह आहेत, ते परमसत्य आहेत, ते परमेश्वर आहेत. तर हे सगळं वैदिक शास्त्रात ज्या लिहिलेलं आहे, तर हे तत्वज्ञान आहे, त्याला काय म्हटलं जातं, सविशेष तत्वज्ञान. जसं आपण श्रीमद भागवतम वाचतो, त्यामध्ये भक्त आणि भगवंत यांच्या प्रेमाच्या आदान प्रदानाच्या अनेक साऱ्या लीला वाचतो, ऐकतो. म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहितात, भगवंत आणि भक्तामध्ये जर परस्पर पूरक संबंध नसेल, भक्त आहे तो भगवंतांची सेवा करतो, भगवंत त्या सेवा स्वीकारतात आणि भक्तांना प्रेम देतात, तर हे काय परस्परांमधलं संबंध आहे, नातं आहे. जर असं नाहीये तर मग ते जे जे तत्वज्ञान लिहिलेलं आहे ते सविशेष तत्वज्ञान असूच शकत नाही, कारण त्यामध्ये भगवंतांची सेवाच होत नाहीये, भगवंत काही आदान प्रदान करत नाहीये, मग हे असं तत्वज्ञान आहे ते सविशेष तत्वज्ञान असू शकत नाही. आपण जसे पुढचे 2-3 ओळी वाचू, हे आणखीन आपल्याला स्पष्टपणे समजेल. पुढे वाचूया. निर्विशेष तत्वज्ञानानुसार परमेश्वर आणि जीवामध्ये असे आदान प्रदान असत नाही. कसं आदान प्रदान? जीव आहे तो परमेश्वरांची सेवा करतो आहे, परमेश्वर भगवंतांची, परमेश्वर आपल्या सेवकाची सेवा स्वीकारता आहेत आणि त्याला प्रेम देत आहेत. तर निर्विशेष तत्वज्ञान आहे त्यामध्ये अजिबात असा नातेसंबंध नाहीये, असं वर्णन नाहीये. परंतु सविशेष तत्वज्ञानानुसार असे आदान प्रदान असते. तर निर्विशेषवादी तत्वज्ञान म्हणजे काय? तर ते म्हणतात की परमसत्य आहे ते केवळ एक प्रकाश आहे, ब्रह्मज्योती आहे. तर त्यांचं हे जे निर्विशेषवादी तत्वज्ञान आहे त्यामध्ये काय शिकवलं जातं की हे भौतिक जगत आहे, यामध्ये खूप दुःख आहे आणि ह्यातून मुक्त होण्यासाठी आपण त्या ब्रह्मज्योतीवर आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे, त्या ब्रह्मज्योतीवर ध्यान केलं पाहिजे आणि ध्येय काय ठेवायचं आहे, मला त्या ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायचं आहे. तर या विलीन होण्याच्या विचारामध्ये, ध्यान करण्यामध्ये कुठेही सेवाभाव नाहीये. अपेक्षा काय आहे, मला या दुःखांपासून मुक्त होऊन शांती प्राप्त करायची आहे. तर केवळ शांतीच अपेक्षित असते. तर <clears throat> हे जे तत्वज्ञान आहे, निर्विशेषवादी तत्वज्ञान, ह्यानुसार वागणारा जो व्यक्ती आहे तो विचार काय करतो की मला केवळ ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायचं आहे आणि त्यात सेवेचा कुठेही संबंध येत नाही. आणि म्हणून इथे श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत की परंतु सविशेष तत्वज्ञानानुसार असे आदान प्रदान नसते. म्हणजे ह्यामध्ये भक्त आहे तो भगवंतांबद्दल रोज भक्तांकडून श्रवण करतो. कशामध्ये? सविशेष तत्वज्ञानानुसार भगवंतांचं साकार रूप स्वीकारलं जातं आणि हा जो भक्त आहे तो नित्यम भागवत सेवया, भगवंतांविषयी रोज नियमितपणे श्रवण करतो, स्वतः पण श्रीमद भागवतम, भगवद्गीता याचं वाचन करतो, भगवंतांवर त्याची श्रद्धा आहे. भक्त संघामध्ये राहिल्यामुळे, भक्तांच्या मार्गदर्शनात सेवा केल्यामुळे ही जी भगवंतांवरची जी श्रद्धा आहे ती आणखीन आणखीन वाढत जाते, दृढ होत जाते, मजबूत होत जाते. आणि असा हा जो भक्त आहे तो भगवंतांची मोठ्या प्रेमाने, भक्तिभावाने सेवा करतो. ही सेवा करताना त्याच्या मनात भाव आहे, मला भगवंतांना संतुष्ट करायचं आहे, आनंद द्यायचा आहे.
तर असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपल्या प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपात विराजमान आहेत आणि प्रत्येक जीवाचे कार्य आहेत, कार्य करण्यामागचा त्या जीवाचा भाव आहे, हे सगळं भगवंत बघत असतात. आणि हा भक्त मोठ्या प्रेमाने प्रामाणिकपणे भगवंतांची सेवा करतो आहे हे भगवंत बघतात आणि ती सेवा स्वीकारतात आणि त्या भक्ताबरोबर भगवंत प्रेमाचं आदान प्रदान करतात, त्या भक्ताला प्रेम प्रदान करतात. भक्त आहे तो मिळालेल्या भगवंतांकडून प्राप्त झालेल्या आनंदामुळे अतिशय दिव्य अशा आनंदाचा अनुभव प्राप्त करायला लागतो. तर असं हे जे सविशेष तत्वज्ञान आहे त्यामध्ये भगवंत आणि भक्त यांच्यामध्ये परस्पर पूरक, एकमेकांना देणारे असे परस्पर पूरक संबंध असतात आणि त्या दोघांमध्येही प्रेमाचं आदान प्रदान देवाणघेवाण चालत असते. तर जसं एक भक्त भजन गाताना म्हणतो ना की विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. तर अशा प्रकारे या भक्ताला काय जाणीव आहे, भगवंत हे माझे आहेत आणि भगवंतांची अतिशय प्रेमाने सेवा करणारा हा भक्त आहे. त्याच्याविषयी भगवंत काय म्हणतात, हा भक्त माझा आहे. जसं आपण या 9.29 या श्लोकात वाचलं, मी भाषांतर वाचते, भगवंत म्हणताहेत मी कोणाचा द्वेष करीत नाही, तसेच कोणाशी पक्षपातही करीत नाही, सर्वजण मला सारखेच आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे.
तर या वर्णनावरून आपण जाणू शकतो की सविशेष तत्वज्ञानानुसार परमेश्वर आणि जीवामध्ये म्हणजेच भगवंत आणि भक्तामध्ये प्रेमाचं आदान-प्रदान असतं. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.